हाय, हॅलो, नमस्कार. एकाच जागी बघून, एकाच जागी बसून मी ब्लॉग एडिट करून त्याप्रमाणे मी थोडासा इंट्रोडक्शन पुन्हा एकदा शूट केलेला आहे, कारण मी म्हटलं दोन वेगवेगळे ब्लॉग झाले पाहिजेत. तर तुम्हाला जो काही साड्यांचा म्हणजे साडी खरेदींचा ब्लॉग आवडलेला आहे त्याबद्दल धन्यवाद. त्यासोबतच आपला ना हा पक्ष ना तो पक्ष, आपला फक्त दुल्हा पक्ष आणि आपलं फक्त माझ्या यूट्यूब चॅनलवर लक्ष.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
असं काहीतरी मी जुळवाजुळवीचा प्रयत्न करून माझ्या शॉपिंगची सुरुवातीचा ब्लॉग, माझ्या शॉपिंगच्या ब्लॉगची सुरुवात मी अशा प्रकारे करतो आणि अशा प्रकारे इंट्रोडक्शन देतो. हे इंट्रोडक्शन गोड मानून घ्या आणि हा ब्लॉग मात्र नक्की पूर्ण बघा. धन्यवाद. तर आता आम्ही छान कालची शॉपिंग केल्यानंतर आता इथे पुन्हा एकदा आलेलो आहोत आयुष्यात पार्कात. दादरमध्ये शॉपिंग नाही केली तर मुंबईकरांच्या लग्नाची शॉपिंग होत नाही. काल थकल्या भागल्यामुळे आम्ही जरा पण शूट केलं नाही पुढचं. डायरेक्ट एक तासाचा प्रवास आमचा 5 तासावर गेला. त्याच्यानंतर 2-2 तास ट्रॅव्हल करून आम्ही इथे पुन्हा एकदा दादरला आलोय आता माझ्या शॉपिंगसाठी. आता बघूया, पहिले जेवण खाऊन पिवण डबिंग करून मी आलेलो आहे. आता जेवण खाऊन पिवण करून तिकडे जाऊ. चला. अर्थात इतक्या सुंदर साड्या घेतल्यानंतर आम्ही माझ्या शॉपिंगसाठी, दुल्याच्या शॉपिंगसाठी दुला पक्षामध्ये दादरला गेलो आणि तिकडे शॉपिंग करायची ठरवली.
काय म्हणालास?
तू काय म्हणालीस? तो गॉडी आहे ना,
खूप गॉडी दिसतोय तो लुक.
तर तेवढी गोडी नाहीये मला या गोष्टी.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
दिखा, कुछ दिखा है, कुछ दिखा है.
बस, काय वाटतं?
कळणार नाही किंवा हाईड करू शकतो, कारण
हां,
काय म्हणतोस?
लेस आपल्याला हाईड
ती लेस हाईड करायचं म्हणते. सो ते लेस लेस असेल या धोत्रापासून तर लेस वेळ लागणार नाही आपल्याला, पटकन होऊन जाईल.
सेन्सलेस.
आमचे कॉस्ट्युम डिझायनर एवढ्या बटनांचं घड्याळ घालून आली आहे. काय एवढे सगळे आकडे बिकडे
मला नाही बोलता येत.
नाही बोलतात तुला, म्हणून हे घड्याळ वापरतेस का बटना? मला बटनामध्ये बोलत
ते शाळेत.
ते लगेच कॅल्क्युलेट करायला की
करेक्ट.
शाळेत वापरता यायचं नाही ना तेव्हा, म्हणून ते आत्ता वापरते.
हा, म्हणून ती आता वापरते. करेक्ट.
एसी चालू कर दो ना.
मॅचिंग आहे हे बघा, मरून मरून.
मॅच आहे तुझ्या शर्टला.
तू दाखव स्वतःला मरून.
हा, मरून वेगळं
आणि हे शॉपिंग करता करता जाऊ आम्ही तिघही मरून.
बाय.
आज नाही मरून.
हे असंच सूर्य
अण्णा.
कुठे गेली?
अवॉइड करायचास, आता नाही करू शकत.
सिरियलमध्ये इतकी लग्न झाली की असं वाटतं की नाही एवढं आयुष्यात आता परत घालायचं, पण नशिबाने हे एक दिवसाचं असतं, ते किमान 8 दिवसांचं असतं.
आणि ह्याच्यात तुझ्या चॉईसचे कपडे.
माझ्या चॉईसचे तिकडे कपडे असायचे, म्हणजे मी वजनाच्या बाबतीत सांगायचे की हेवी नको मला.
मोठा. आता
आता हेवीच आहे, आता लग्न हेवीच आहे म्हटल्यानंतर काय
काय वाटतंय
असं ते शॉल असेल ते फक्त वरती ड्रेप कर.
पाटील झाल्यासारखं वाटतंय.
मग आता?
आता काय बाई वाड्यावर येऊ म्हणू शकत नाही, कारण लग्न ठरलंय.
म्हणणार का
वाडा जरी केला असला तरी
वाडा रेडी आहे?
वाडा रेडी, आता बाई वाड्यावर या म्हणू शकत नाही. आता ताई तुम्ही तुमच्या घरी राहा एवढंच म्हणू शकतो.
Wow, on record.
On record. हां
Akshay, अजून पण वेळ आहे, भागले.
हां, कशात भाग घ्यायचा? कशात भाग घ्यायचा?
अडकला रे, अडकला अजून.
भाग कशात घ्यायचा? भाग लू ना, भाग कशात घ्यायचा?
भागलो. म्हणजे तू तयार आहेस का आता मग या सगळ्याला?
काय तयार आहे?
लग्नाला तयार आहेस?
काय ऑप्शन नाही.
ओके.
Award function.
हां बोल.
मी विचारलं की हे घालून मी कुठेही जाऊ शकतो ना, तर जिज्ञासाचं म्हणणं आहे कुठेही म्हणजे नेमकं कुठे?
हां.
तर मी म्हटलं कुठेही.
मग? हां.
तर साधना म्हणते कुठेही जायचं असेल तर हे घालून जायची गरज नाही त्याला, हे काढून जावं लागतं,
<laughs> नाही, जाऊन काढावं लागतं.
जाऊन काढावं लागतं. झालं.
आता सर शर्ट काढणार आहे.
वा वा वा.
नाही
तुला अशी आवडते coffee coffee
अरे हो,
म्हणून ते धोती घातली.
coffee coffee. Oh hero, my god hero.
मला माहिती आहे ना मी अतिशय वाईट जेवतो किंवा वाईट पितो, काही खातो पितो, त्यामुळे विश्वास नाही ठेवू शकत कपडा.
त्यामुळे कॉस्ट्युम ऑन असताना,
कॉस्ट्युम ऑन असताना, कॉस्ट्युम ऑन असतात, कॉस्ट्युम ऑन असतात.
कॉस्ट्युम घातलेला असताना. नाही नाही, फक्त अक्षयच ऑन असतो.
किती वाईट बोलतेस ग साधना.
नाही, तुझा मेंदू वाईट आहे, मी चांगलं बोलते.
हा पहिला
नाही नाही, हे तीन ट्राय करायचं.
हा हे तीन ट्राय करायचंय.
All the best.
धन्यवाद.
म्हणजे आजपर्यंत मला असं वाटत होतं की मुलांसाठी काही फार कपडे नसतात, फार काही ऑप्शन नसतात, पण तिथे गेल्यानंतर मला कळलं की पांढऱ्या रंगात सुद्धा एवढे व्हेरिएशन. आता पांढऱ्या रंगात किती शेड निघू शकतात ह्याचं मला कलर पॅलेटवर माझ्या आयुष्यात कधी अंदाज नाही आला. पण इथे असं झालं की बापरे एवढे ऑप्शन्स. मग मी कष्ट करून त्यातला एक निवडलाच. आता कोणता येतो तो तुम्हाला डायरेक्ट लग्नात बघायला मिळणार आहे, पण बाकी खरेदारी पण फार इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्लॉग मात्र पूर्ण बघा.
तुम्ही अंगाला लावून बघा ना.
हा मला आवडेलच. तर मित्रांनो, यावरनं एकच गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे लग्नाच्या खरेदीला वेळ लागतो. मग तो मुलगा असो किंवा मुलगी, साड्या असो किंवा नॉर्मल कपडे, वेळ हा लागणारच. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात येते की पक्षासाठी काम करणं किती कठीण असतं आणि किती प्रामाणिक राहावं लागतं आपण आपल्या पक्षासाठी. तसाच मी माझ्या या पक्षासाठी प्रामाणिक राहिलो आणि तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, ना हा पक्ष ना तो पक्ष, तुमचं फक्त माझ्या चॅनलवर लक्ष. धन्यवाद. तर इथून मी भरपूर शॉपिंग केलेली आहे आणि तर अशा प्रकारे आमचा हा ब्लॉग होता शॉपिंग व्हिडिओचा. खूप मजा केली असं म्हणता म्हणता खूप थकलोय असं खऱ्या अर्थाने म्हणू शकतो, कारण इतके ऑप्शन्स त्या दोघांकडे आहेत. तर आमचं असं झालं होतं काय काय बघावं, काय काय घालावं. लग्न एकदाच होतं, नाहीतर असे 100 कपडे इन ॲडव्हान्स घेतले असते. पण आमचे लुक काय आहेत हे खरं तर या व्हिडिओमध्ये मी कुठेच रिव्हील केले नाही आहेत, त्यासाठी मेची वाट बघावी लागेल आणि यूट्यूब नवीन ब्लॉगचे, लग्नाच्या ब्लॉगच्या वाट लागल्यामुळे ना वाट बघावी लागणं हा सुद्धा शब्द उच्चारणं फार डिफिकल्ट होत चाललेला आहे. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग होती. थोडं थोडं म्हणता म्हणता 2 दिवस गेले. मला वाटलं तसं 2 तासात होऊ शकते शॉपिंग, पण नाही. लग्नाच्या खरेदीचा अनुभव तुम्हाला असेलच आणि ज्यांना नसेल त्यांनी या व्हिडिओमधनं एक गोष्ट मात्र शिकायला हवी की वेळ हा लागतोच आणि वेळ हा काढावाच लागतो, कारण तुमची आता वेळ सुरू झालेली असते. त्यामुळे असाच वेळ लागतो लग्नाला आणि तुम्ही असंच प्रेम देत राहा मला आणि असेच बरेच व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण I love you मी फक्त आणि फक्त तुमचाच.